M K's Anything and Everything. मित्रांनो, नमस्कार व हार्दिक अभिनंदन. आज पाहुयात भव्य, दिव्य आणि जागृत शारंगधर बालाजी मंदिर, मेहकर. जम्बूद्वीप आणि भारतवर्ष या नावाने ओळखला जाणारा भारत हा इतिहासापेक्षा प्राचीन आहे. जर कला, इतिहास, पुरातत्व आणि धर्माचा विचार केला तर भारत हा इतरापेक्षा दुर्मिळ आणि अद्वितीय अशा अमूल्य रत्नांचा खरा खजिना आहे. या प्राचीन भूमीतील अशा दुर्मिळ आणि मौल्यवान खजिन्यांमध्ये महाराष्ट्रातील विदर्भातील पैनगंगा नदीच्या काठावर मेहकर नावाचे एक अतिप्राचीन शहर आहे. प्राचीन काळी ती मेघांकर नगरी म्हणून ओळखली जात होती आणि त्याचा उल्लेख स्कंद पुराण, पद्मपुराण, मत्स्य पुराणमध्येही आढळतो. औरंगाबादहून रस्त्याने मेहकर शहरात सहज पोहोचता येते. काही नयनरम्य ग्रामीण दृश्यांसह मेहकर हे तीन तासांच्या अंतरावर आहे. नागपूरपासून अंतर दोनशे पंच्याण्णव किलोमीटर आहे. मेहकरसाठी सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन वाशिम आहे, जे सुमारे साठ किलोमीटर अंतरावर आहे. जवळचा विमानतळ औरंगाबाद एकशे पंचेचाळीस किलोमीटर दूर आहे. मेहकर हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात एक टेबलटॉप तहसील आणि नगरपरिषद आहे. पैनगंगा नदीच्या काठी वसलेले मेहकर हे महाराष्ट्राच्या विदर्भात येते. महानुभाव पंथाचे भगवान चक्रधर स्वामी यांचे मेहकरमध्ये बराच काळ वास्तव्य होते. भैरव आणि बाणेश्वर मंदिरात त्यांचे वास्तव्य होते. लीला चरित्रातील बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट लीला मेहकरच्या संदर्भातील आहे. मेघांकर नावाचा एक दैत्य या परिसरात राहत असे आणि ऋषींच्या यज्ञकुंडांना अपवित्र करून, त्यांची हत्या करून, मांस भक्षण करून त्यांच्या विधी कार्यात आणि तपश्चर्यामध्ये गंभीर व्यत्यय आणत असे. संत आणि ऋषींनी अनेक वर्षे भगवान श्री हरीची राक्षसाच्या अत्याचारापासून सुटका करण्यासाठी प्रार्थना केली. स्थानिक पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू पृथ्वीवर प्रकट झाले आणि त्यांनी आपल्या प्रसिद्ध शारंग धनुष्याचा वापर करून राक्षसाचा वध केला. असेही असू शकते की श्रीरामानेच असुराचा वध केला असेल, जसे त्यांनी जंगलात प्रवास करताना इतर असुरांना मारले होते. प्रभू रामाचे धनुष्य शारंग या नावानेही प्रसिद्ध आहे. मृत्यूच्या वेळेस असुरच्या प्रार्थनेवरून प्रभूने ह्या जागेचे नाव मेघांकर ठेवण्यास सहमती दर्शविली. काळाच्या ओघात हे नाव नंतर मेहकर असे झाले. कृतज्ञ संत आणि ऋषींनी परमेश्वराला त्याच्या चतुर्भुज स्वरूपात, चतुर्भुज विष्णू स्वरूप, राहण्यासाठी प्रार्थना केली. चक्र, गदा, पद्म आणि शंख यांसारख्या विविध शस्त्रांनी विभूषित असल्यामुळे देवतेला बालाजी म्हणून ओळखले जाते. पण शारंगधर बालाजी असेच नाव का? भगवंताच्या चार हातांत धनुष्य दिसत नाही, तरी पण नाव शारंगधर असे का? याचे उत्तर असे की देवतेच्या मुकुटात शारंग धनुष्य धरलेल्या भगवान श्री विष्णूची प्रतिमा आहे. शारंगधर बालाजी देवता साडे अकरा फूट उंच आहे आणि मंदिराच्या पुजायानुसार गंडकी पाषाणच्या एका मोठ्या शिलेतून कोरलेली आहे. मराठीत पाषाण म्हणजे दगड.
गंडकी पाषाणचा अर्थ फक्त एक असू शकेल, तो म्हणजे शालिग्राम शिला, कारण हे दगड नेपाळमधील गंडकी नदीत मोठ्या प्रमाणात आढळतात. ती जगातील सर्वात उंच विष्णू मूर्तीपैकी एक आहे आणि पाच हजार वर्षांपेक्षा जास्त जुनी आहे. मूर्तीमध्ये प्रत्येक आणि कठीणात कठीण तपशिला इतक्या उत्तम प्रकारे मांडलेले आहे की ते मानवाचे काम असणं अशक्य वाटते. हातपाय आणि शरीर बांधा छान प्रमाणबद्ध आहे, बोटे आणि अगदी नखे सुद्धा दृश्यमान आहेत, अगदी तळहातांवरच्या नशिबाच्या रेषांसह. पुजाऱ्यांचे म्हणणे आहे की मूर्तीच्या मागील बाजूनी भगवंताचा शिखा किंवा जटा आणि जान्हवे देखील स्पष्टपणे दिसते. आणि अभिव्यक्ती, मुखकमलावरचे भाव, उत्साहवर्धक, आश्वासनात्मक स्मित अगदी अद्वितीय आहे. ही अशी पूर्ण परिपूर्णतामुळे ही देवता स्वयंभू किंवा स्वतः प्रकट झालेली आहे यावर विश्वास ठेवण्यास प्रवृत्त करते. मूर्तीच्या शोधाची कथाही खूप वेधक आणि नाटकमय आहे. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ब्रिटिश अधिकारी रिचर्ड टेम्पल यांनी गावचे पाटील श्री रामभाऊ भीते पाटील यांना धरण बांधण्यासाठी नदीजवळील जमीन खोदून सपाट करण्याची सूचना केली. खोदकाम करताना मजुरांना एक खूप मोठ्या आकाराची व चंदन लाकडाची आयताकृती पेटी सापडली. ती खणून बाहेर काढल्यावर तिचा आकार पाहून ते सगळे थक्क झाले. ती पेटी पंधरा फूट लांब आणि अडीच फूट रुंद होती. पेटी उघडली असता आत चंदनाच्या सालात गुंडाळलेली एक छोटी मूर्ती, काही शिलालेख असलेली ताम्रपत्रे आणि विष्णूची भव्य व उत्तम प्रकारे जतन केलेली मूर्ती आढळली. तो मंगलमय दिवस होता, सात डिसेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी आणि हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष शुक्ल पंचमी, शुक्रवार, श्रावण नक्षत्र, गोर्ज मुहूर्त, नाग दीपावली. ही बातमी त्या छोट्या गावात वेगाने पसरली. ब्रिटिश अधिकाऱ्यांपर्यंत बातमी पोहोचताच त्यांनी लगेचच मूर्ती जप्त करण्याचा अधिकृत आदेश जारी केला. त्यावेळी तहसीलदार अंबादास देशपांडे आणि स्थानिक पोलीस अधिकारी रंगनाथ जोशी होते. Welcome to my channel, M K's Anything and Everything. First time visiting channel, please subscribe, like the video, click bell icon. लंडनमधील ब्रिटिश म्युझियममध्ये जतन करण्यासाठी ब्रिटिशांनी मूर्ती इंग्लंडला नेण्याचा निर्णय घेतला होता हे जाणून घेणारे ते पहिले स्थानिक लोक होते. त्यांनी स्थानिक लोकांना ही माहिती दिली आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व अभिषेक त्वरित करण्याची सूचना केली. कारण एकदा एखाद्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली व अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती हलवता येत नाही हे ब्रिटिशांना चांगले माहीत होते. मात्र त्यावेळेस एकही शुभ मुहूर्त उपलब्ध नसल्याने सगळी काय करावे या विवंचनेत पडले. यावेळी जानकीराम आप्पा पाठक, रामभाऊ भीते पाटील, अण्णासाहेब देशमुख आणि गावातील इतर काही प्रमुख व ज्येष्ठ मंडळींनी चर्चा करून अस निर्णय घेतला की शुभ मुहूर्तची वाट न पाहता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व अभिषेक कराव्याचा. त्यानुसार दुसऱ्याच दिवशी भल्या पहाटे चार वाजता मंत्रघोषात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. इंग्रज अधिकाऱ्यांना या घडामोडीची माहिती मिळताच त्यांनी शिलालेख असलेले ताम्रपट काढून घेतली.
या कृत्यामुळे जानकीराम आप्पा पाठक व इतर दोघांना सहा महिने तुरुंगवास भोगावा लागला आणि रामभाऊ भिते पाटील यांना पाटील पद गमवावे लागले. कार्यक्रमात सहभागी झालेल्या साठहून अधिक व्यक्तींना विविध खोट्या आरोपाखाली तुरुंगात टाकण्यात आले आणि त्यांना विविध प्रकारे छळण्यात आले. देवतेच्या निवासासाठी एक लहान तात्पुरते मंदिर बांधण्यात आले. ह्या मूर्तीची व तिच्या स्थापनेची बातमी पसरताच आजूबाजूच्या अनेक गावातील लोकांनी पुढाकार घेऊन वर्तमान मंदिर बांधण्यासाठी उदार हस्ते योगदान दिले. जानकीराम आप्पा पाठक यांनी आपले संपूर्ण जीवन परमेश्वराला समर्पित केले. ते अनेक ठिकाणी भागवत कथा करायचे आणि सर्व संग्रह मंदिराच्या सेवेसाठी सोपवायचे. दूरदूरच्या ठिकाणी बातमी पसरवण्यात आणि सध्याचे मंदिर बांधण्यासाठी आवश्यक असलेली सर्व सामग्री दान करण्यासाठी अनेकांना प्रेरित करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. मंदिराच्या शिखरावर असलेल्या सुवर्णकुंभाची स्थापना एकोणवीसशे तेरामध्ये मेहकर येथील निवासी वारकरी संत श्री बाळाभाऊ पितळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. श्री बाळभाऊ पितळे परिसरात भगवान नरसिंहाचा आंशिक अवतार म्हणून पूजनीय होते. शारंगधर बालाजीची मूर्ती अद्वितीय व एकमेव आहे, कारण त्यात मूर्ती भोवती भगवान विष्णूचे सर्व दहा अवतार आणि त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश सुंदररित्या कोरलेले आहेत. पायथ्याशी जय, विजय आणि उजवीकडे श्री लक्ष्मी आणि डावीकडे श्री भूदेवी आहेत. हे सर्व देव मुख्य मूर्तीसह एका मोठ्या पाषाणमध्ये अतिसुंदररित्या कोरलेले आहे. मुख्य मूर्तीच्या बाजूला त्रिदेवांच्या प्रतिमा कोरल्या असल्याने ह्या बालाजींना त्रिविक्रम बालाजी असेही म्हणतात. ज्याप्रमाणे जगन्नाथपुरी येथे परमेश्वराचे अन्नरूपाचे, तिरुपतीमध्ये वैभव रूपाचे, पंढरपूरमध्ये नाद रूप श्री विठ्ठलाचे आणि नाथद्वारात अष्टकालिया रूपाचे दर्शन होते, तसेच मेहकर येथे आपल्याला भगवान बालाजीचे आत्मरूपाचे दर्शन होते. याचा अर्थ आपल्या अंतःकरणात जी काही भावना आहे तीच येथील परमेश्वराच्या चेहऱ्यावर दिसून येते. आपण आनंदी, दुःखी, रागावलेले किंवा थकलेले असलो तर भक्ताला तेच भाव परमेश्वराच्या चेहऱ्यावर दिसतात. त्यामुळे आत्मरूपाचे दर्शन देणारे हे देवस्थान अतिशय वैशिष्ट्यपूर्ण व एकमेव आहे. शारंगधर बालाजीच्या मुख्य देवतेबरोबरच केशवराजाची ह्यांची छोटी मूर्ती पण सापडली होती. केशवराज हे श्री बालाजी ह्यांचे मोठे भाऊ. ही मूर्ती देखील एक अतिशय सुंदर आहे, ज्यात सर्वत्र नाजूक, क्लिष्ट असे कोरीव काम केलेले आहे. मुख्य मंदिराच्या संकुलात ईशान्य कोप्यात श्री केशवराज ह्यांचे मंदिर आहे. ह्याच ठिकाणी अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये खोदकाम करताना मूर्ती असलेली मूळ पेटी सापडली होती. वृंदावनमध्ये वृंदावन बिहारी लाल की जय आणि तिरुपतीमध्ये गोविंदा गोविंदा अस जयघोष करतात. मेहकरमध्ये लक्ष्मी रमणा शारंगधर गोविंद गोविंद असा जयघोष करतात. प्रल्हाद वरद श्री लक्ष्मी नृसिंह मंदिर हे पैनगंगेच्या काठी वसलेले नृसिंह देवाचे मंदिर आहे. ही शहरातील सर्वात जुनी मूर्ती चौथ्या शतकापूर्वी वाकाटक कालखंडातील आहे. या मूर्तीची स्थापना श्री श्यामराज महाराज पितळे यांनी चौदाशे एकोणऐंशी मध्ये केली आहे.
कांचनी महल. हा महल स्थानिक लोककथाप्रमाणे अनेक कथाशी जोडलेला आहे. महालाची रचना मुघल स्थापत्यशास्त्राच्या आहे. बहुतेक ह्या महालाची निर्मिती त्या काळातील उच्च दर्जाचे सैन्य अधिकारी राहण्यासाठी केली असावी. पुरेसे लक्ष न दिल्याने उपरोक्त स्मारक सध्या भग्नावस्थेत आहे. पैनगंगा किंवा प्राणहिता नदी मेहकर ह्या नदीच्या काठावर आहे असे म्हणतात. नदी भगवान विष्णूच्या हातातील प्रणिता पात्रमधून तयार झाली आहे. ह्याचा पद्मपुराणमध्ये देखील उल्लेख आहे.